हॉटेलसारखी मस्त लपलपीत आणि चविष्ट खिचडी घरी बनवायची आहे, मग ही रेसिपी नक्की ट्राय करा. यासाठी लागणार आहे अगदी साधे आणि घरात असणारे पदार्थ. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
तर त्यासाठी मी येथे 1 कप तांदूळ घेतलेला आहे, इंद्रायणी घेतलेला आहे. तुम्ही आंबेमोहोर कुठलाही तांदूळ घेऊ शकता जो असेल तो. आणि इथे मी अर्धा कप मुगाची डाळ आणि मसूर डाळ दोघं मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही इथे सालाची डाळसुद्धा घेऊ शकता. हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला स्वच्छ असं 2 ते 3 वेळा पाण्याने असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे की जे तांदूळ आणि डाळवर जे काही धूळ बसलेली असेल ती निघून जाईल. 2 ते 3 वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे कुकरमध्ये हे आपल्याला डायरेक्ट कुकरमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेलं, हे बघा या पद्धतीने. आणि आता आपल्याला यामध्ये सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत. हे बघा, येथे मी हे धनेपूड घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, लाल तिखट 1 चमचा आहे, गरम मसाला अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा आणि 1/4 टीस्पून हळद आणि मीठ घेतलं आहे चवीप्रमाणे. हे सर्व मसाले आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मी इथे 1 कप तांदूळ घेतलेला आहे, त्यासाठी आपल्याला 2 कप इथे पाणी आपण वापरणार आहोत. आणि आता हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स केल्यानंतर कुकरचं झाकण आपण लावून घेणार आहोत. कुकरचं झाकण लावून घेतल्यानंतर आपल्याला मीडियम हीटवरती 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आपल्याला खिचडी तयार होते तोपर्यंत आपण येथे पालक घेतला आहे. हे बघा, मी इथे 1 कप पालक घेतलेला आहे. तो पालक आता आपण स्वच्छ असं पाण्याने धुवून घेणार आहोत. हे बघा, इथे आपण पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्या पालकावरती जे काही माती वगैरे बसलेलं असेल, धूळ असेल तर ती स्वच्छ होईल. असं स्वच्छ असं आपल्याला भरपूर पाणी घालून आपल्याला हा पालक धुवून घ्यायचा आहे. आणि आपण ही खिचडी याच्यामध्ये भरपूर असा कांदा, डाळ, सॉरी टोमॅटो आणि भाज्या असं न घालता आपण ही खिचडी बनवतोय, त्यामुळे ही अशी पौष्टिक अशी ही खिचडी आहे, कारण आपण यामध्ये पालक वापरत आहोत. मस्त अशी हेल्दी खिचडी आपण बनवत आहोत. आपण नेहमी खिचडी बनवतो, ती खाऊन आपल्याला बोर होतं, म्हणून आपण आज हेल्दी आणि नवीन अशी प्रकारचा खिचडी आपण आज बनवणार आहोत. तर आता येथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, अगदी थोडंसंच घालायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला हे पालक जो धुवून घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे, धुतलेला पालक. आणि आता यामध्ये आपण 2 ते 3 मिरच्या घालायच्या आहेत. हिरवी मिरची मी 2 मिरच्या घातलेल्या आहेत आणि येथे 2 लसणाच्या पाकळ्या हे सुद्धा आपल्याला यासोबत घालून घ्यायचे आहे. आणि आता झाकण ठेवून 5 मिनिटं आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे.
हे बघा, आपलं मस्तपैकी पालक पण 5 मिनिटं शिजवून घेतलेला आहे. आता आपल्याला हे पालक जे आहे तो थंड होऊ द्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर आपण तो मिक्सरला फिरून घेणार आहोत. हे बघा, आता हे जे थोडंसं पाणी शिल्लक असेल तर ते सुद्धा आपण यामध्ये थोडं घालून घ्यायचं आहे पाणी पालकाचं. आणि आता हे आता गाढ झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरला छान असं फिरून घेणार आहोत. हे बघा, आता हे थोडंसं फिरून झाल्यानंतर आपण यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. अर्ध लिंबू घालू शकता किंवा थोडंसं लिंबू 4-5 थेंब लिंबाचे घातले तरी चालेल. लिंबू आपल्याला यासाठी घालायचं आहे की आपला पालकाचा रंग कायम टिकून राहतो आणि त्यामध्ये आयर्नचं प्रमाण भरपूर असतं, तर ते टिकून राहण्यासाठी आयर्नचं प्रमाण, त्यासाठी आपण इथे लिंबू घातलेलं आहे. पुन्हा आपल्याला हे एकदा लिंबू घालून छान फिरून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपली खिचडी पण तयार आहे, पालकाची प्युरी पण तयार आहे. आता आपण काय करणार आहोत, इथे मी कढईमध्ये, जेथे मी आता कढई घेतलेली आहे याच्यामध्ये मी अगदी 1 चमचा पोहे खायचं तेल टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण ही खिचडी घालून घेऊ. जी खिचडी तयार केलेली होती ती, गॅस एकदम बारीक आहे. ही सर्व खिचडी आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण ही पालकाची जी प्युरी तयार करून घेतली ती आपण यामध्ये घालून घेणार आहोत. येथे मी गरम पाणी केलेलं होतं. आता हे गरम पाणी आपण या मिक्सरच्या भांड्यात घालून छान असं हे मिक्सरच्या भांड्याला जी प्युरी लागलेली आहे ते काढून त्या पाण्याने धुवून स्वच्छ भांडं धुवून घ्यायचं आहे आणि हे यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि गरम पाणीच आपल्याला यामध्ये घालायचं आहे, गार पाणी वापरू नका. हे बघा, इथे आपल्याला छान आता हे मिक्स करायचं आहे. थोडी आपल्याला सैलसर अशी आपल्याला ही खिचडी बनवायची आहे, खूप घट्टही नाही नको आणि खूप पातळही नको, असं मीडियम कन्सिस्टन्सी आपल्याला याची ठेवायची आहे. आता यामध्ये मला पाणी थोडं कमी वाटतंय म्हणून मी अजून थोडं पाणी यामध्ये घालून घेते. आणि आता आपल्याला मस्तपैकी हे एक उकडी येऊ द्यायची आपल्याला. ही उकडी येते तोपर्यंत आपण आता फोडणी तयार करून घेऊ. आता आपण फोडणी करून घेतोय. ते गरम तेल करून घेतलेलं आहे मी. आता यामध्ये आपल्याला मस्तपैकी मोहरी घालायची. मोहरी तडतडली की आपण यामध्ये जिरं घालायचं आहे भरपूर. आणि त्यानंतर आपल्याला इथे मी हे बघा बारीक चिरून घेतलेला लसूण आणि लाल मिरची हे सर्व आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि लसूण आपल्याला छान असा लाल थोडासा क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला याला छान हे बघा मस्त असा चुरचूर आवाज येतोय. तुम्ही बघू शकता आपली फोडणी मस्त तयार आहे. आपल्याला लसूण थोडासा क्रिस्पी करून घ्यायचा आहे.
हे बघा, आता आपला लसूण छान क्रिस्पी झालाय. आता यामध्ये आपण थोडंसं तिखट घालून घ्यायचं आहे आणि असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला खिचडीवरती फोडणी घालून दाखवते आणि सर्वसुद्धा करून दाखवते. हे बघा, तुम्ही बघू शकतात आपली मस्तपैकी दाल खिचडी तयार आहे आणि याच्यामध्ये कांदा वापरलेला नाही, टोमॅटो वापरलेला नाही, कुठलीही भाज्या घातलेल्या नाही, फक्त आपण यामध्ये पालक घातलेला आहे. आणि आपल्याला नेहमी नेहमी एक खिचडी खाऊन कंटाळा आला तर वेगळी अशी खिचडी करण्यासाठी हॉटेलसारखी परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जी आपण फोडणी तयार केली होती त्या खिचडीवरती ती फोडणी घाला आणि मगच खा, तरच त्या खिचडीला चव येईल. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा.